जेव्हा घरी भाजीला काही नसेल तेव्हा बनवायची अशी साधी कांद्याची चटणी किंवा त्याला कांदवणीसुद्धा बोलतात. तर त्यासाठी कढईत गरम करून त्यामध्ये 2 चमचे तेल घ्यायचं. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घ्यायचा. आपल्याला जेवढा पाहिजे त्या अंदाजाने घ्यायचा. त्यानंतर छान असा परतून घ्यायचा, भाजायचा नाही, फक्त मऊ पडेपर्यंत तो चांगला परतून घ्यायचा. त्यानंतर त्यामध्ये टाकायची हळद, कांदा लसूण मसाला. त्यानंतर थोडंसं परतून घेऊन त्यामध्ये चवीनुसार टाकायचं मीठ. त्यानंतर टाकायची आपली लाल मिरची पावडर. छान असं परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत आणि त्यानंतर झाकण ठेवून 15-20 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं. मध्ये मध्ये खाली चिकटणार नाही किंवा करपणार नाही त्यासाठी 2 ते 3 वेळा आधेमध्ये हलवून घ्यायचं. आपली चटणी तयार.